महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय अंदाज बातमी. आता तुम्हाला मिळणार आहे सरसकट कर्जमाफी. हो, तुम्ही एकदम खरं ऐकत आहे. तुमचे होणार आहे सातबारा एकदम कोरा. आता तुम्ही म्हणत असाल तर मागं सांगत होते 2 लाखापर्यंत कर्जमाफी होणार, जे थकीत आहे त्यांचीच फक्त कर्जमाफी होणार व जे रेग्युलर आहे त्यांना 50,000 रुपये भेटणार. आता तसं काही नाही, सरसकट सर्वांची सरसकट बरं का, सरसकट सर्वांची कर्जमाफी होणार आहे. 2 लाखापर्यंत नाही, काहीच नाही, सरसकट होणार आहे. जेवढे तुमच्या खात्यात तुम्ही जेवढं लोन घेताल तेवढं तुमचं सारं कर्ज नील होणार आहे. कालच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं, आमचं मंत्रिमंडळ स्थापन झाल्याबरोबर आम्ही पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी घेणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार, तीही सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, हा आम्ही पहिला निर्णय घेणार. आता या कर्जमाफीबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सर्वप्रथम पाहण्यास मिळेल. त्यामुळे तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल इझिली जॉईन करू शकता. तर हा तुम्हाला जरा पण व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला असेल तर तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.